धम्म बांधवांनो, मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. बांधवांनो, 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे मनुस्मृतीचे दहन केले होते. या घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी 25 डिसेंबरला मनुस्मृती दहन दिन म्हणून महाराष्ट्र राज्यात आणि देशात अनेक ठिकाणी मनुस्मृती जाळण्याचे कार्यक्रम आयोजित केले जातात. धम्मबांधवांनो, आपण दृश्यामध्ये पाहत आहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनुस्मृतीचे दहन करताना. ही घटना आहे 25 डिसेंबर 1927ची. त्यावेळी काही उच्चवर्गीय ब्राह्मण समाजातील लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साथ दिली होती आणि मनुस्मृतीतील अमानवीय लिखाणाला विरोध केला होता. आज जवळपास 100 वर्षानंतर ब्राह्मण समाजाने मनुस्मृतीबाबतीत मोठे पाऊल उचललेले आहे आणि ही सत्य घटना आहे. उत्तर प्रदेशातील एका छोट्याशा शहरातील छोट्याशा हवेलीतील ही जागा जुन्या जमान्याची असून अंगणात पिंपळाचे एक झाड आहे. या हवेलीत मध्ये 50 ब्राह्मण एकत्रित बसले होते. ते सर्वसाधारण वेशभूषेमध्ये होते. काहींनी सफेद सदरा पायजमा घातलेला होता, तर काहींनी टी शर्ट जीन घातले होते. ते अलग अलग वयोगटातील होते. काही तरुण वर्ग तर काही वयोवृद्ध होते, परंतु हे सर्व समविचारी होते. खोलीमध्ये वेगवेगळी पुस्तके होती, वेद, उपनिषदे, महाभारत इत्यादी. परंतु आज त्यांच्यासमोर एक टेबल असून त्यावर मनुस्मृतीचे एक जुने पुस्तक जरी जुने असले तरी त्यामधील लिखाण आजही जीवित आहे. त्या ठिकाणी सर्व लोक शांत बसले होते व त्यांच्यामध्ये एक युवा राजू पांडे उपस्थित होता. तो सर्वसाधारण परिवारातील होता. त्याचे वडील पुजारी होते, परंतु राजीव हा बुद्धिमान विद्यार्थी होता. त्याने मनुस्मृतीचे वाचन केले. राजीवने आपले नोटबुक काढले व मनुस्मृतीतील अध्याय 5 श्लोक नंबर 148मध्ये लिहिले होते, स्त्रीला कधीही स्वातंत्र्य दिले नव्हते. बालवयात वडिलावर, विवाहानंतर पतीवर आणि म्हातारपणात मुलावर अवलंबून राहावे हे स्पष्ट मनुस्मृतीमध्ये लिहिलेले होते. त्याचबरोबर अस्पृश्य समाजावर अमानवीय व्यवहार हे वाचून राजीव बेचैन झाला. मागील इतिहास वाचू लागला. वाचन करताना त्याने बाबासाहेब आंबेडकरविषयी वाचण्याला सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडचा सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश, मनुस्मृती दहन इत्यादी त्यांच्या संघर्षाविषयी अध्ययन केले. मनुस्मृती दहन करतेसमयी त्या काळातील काही ब्राह्मण समाजांनी बाबासाहेबांना साथ दिली होती, हे सुद्धा त्यांच्या वाचनात आले. त्यावर राजीव विचार करू लागला, त्या समयीचे ब्राह्मण जर बाबासाहेबांना साथ देऊ शकतात तर आपण हे का करू शकत नाही? करिता त्यांनी त्याच्या समविचारी 50 ब्राह्मणांना एकत्रित करून मागील संपूर्ण इतिहास समजावून सांगितला. अध्याय 8 श्लोक नंबर 413 मध्ये लिहिले होते, शूद्र हे ब्राह्मणाच्या सेवेसाठीच आहेत. मात्र इतर ग्रंथामध्ये समानता सांगितली. मनुस्मृती अमानवीय असल्याकारणे राजीव पांडे विचार करू लागला, माझी आई, माझी बहीण व शूद्र यांच्यावर अन्याय होत असताना अशा ग्रंथाचा विरोध करणे गरजेचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा त्या काळी अन्याय सहन करावा लागला होता आणि अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी उच्च शिक्षण घेऊन भारतीय संविधान लिहून सर्वांना समान अधिकार दिले. हिंदू कोड बिल आणून महिलांनासुद्धा त्यांचे अधिकार मिळवून दिले. त्या कारणे राजीव पांडे व समविचारी ब्राह्मणांनी मनुस्मृती दहन करण्याचा निर्धार केला असता ब्राह्मण समाज त्यांच्यावर नाराज झाला. त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊ लागले. परंतु त्यांनी ठणकावून सांगितले की जो ग्रंथ मानवाच्या कल्याणाऐवजी त्यांना गुलाम बनविण्याचे सांगतो अशा ग्रंथाचा विरोध करणे गरजेचे आहे.
अशा प्रकारे ते 50 ब्राह्मण आपल्या विचारावर ठाम राहिले. या सत्य घटनेचे संकलन USG logical think Umashankar Singh यांनी केले असून मी या सत्य घटनेचा मराठी अनुवाद केला आहे. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय भीम जय संविधान लिहून चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. जय भीम, जय भीम, जय भीम.